विधानसभा अखेर तोंडावर आलेली आहे. महाराष्ट्राची विधानसभा लवकरच सुरू होणार असून वेगवेगळ्या पक्षाचे नेते विविध मतदारसंघामध्ये चांगलीच जोरदार तयारी करताना दिसत आहे. नवीन नवीन उमेदवार आपल्या समोर येताना दिसत आहे आणि सर्वच कामाला लागलेले आहे. मी उभा आहे सध्या बुल बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामध्ये. इथं मागील दोन हजार नऊ पासून भारतीय जनता पार्टीचे Sanjay Kute यांचं वर्चस्व आहे. या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये चौरंगी लढत या मतदारसंघामध्ये दिसून येत असून विद्यमान आमदार Sanjay Kute तसेच Prasenjit patil, प्रशांत डिक्कर आणि असे अनेक उमेदवार इथं दिसत आहे. आपण नागरिकांचा प्रतिसाद पाहूया की या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाची अ, हवा दिसून येत आहे किंवा कोण निवडून येत आहे. काय वाटते बाबा, कोण निवडून येणार आहे?
काय सांगा बुवा आता कोण येते ते काही समजत नाही बुवा मला.
दोन हजार नऊ पासून Sanjay Kute इथं आमदार आहेत.
हो.
काय वाटते तुम्हाला?
आता काय कुठे बुवा जाते, कोण येतं बुवा आता का त्याचं कोण सांगू शकते इलेक्शनचं?
तुमच्या मते कोण येणार आहे, कोणाची हवा आहे आपल्या या मतदारसंघामध्ये?
ते मागं पूर गेला आमच्या गावातून तर पाच बकऱ्या माया वाहून गेला, मग रुपया नाही भेटला. काय
विधानसभेमध्ये कोणाची हवा आहे, कोण निवडून येण्याची शक्यता आहे?
पर्सेंट पर्सेंट डिक्कर साहेब.
डिक्कर साहेब कशाच्या आधारावर?
हा हा तेच मतदान आहे सर्व, तेच मागं पुढे होतात, काही कामं धामं तेच करून राहिले सर्व.
Prasenjit patil सोबतच Sanjay Kute यांची सध्या बाहेर चर्चा चालू असताना तुमच्या मते या निवडणुकीमध्ये कोणाचं वर्चस्व लाभणार?
वर्चस्व सर्व काही जे काही या मतदारसंघात जे काही कामं घडले, जसे काही हे निधी उपलब्ध करून आला, हा कोणामुळे आला सर्व जनतेला माहीत आहे. त्यासाठी जनता त्यांच्याच मागे राहील. हे दुष्काळाचे पैसे ज्या माणसामुळे मिळून राहिले त्याच माणसामागे जनता राहील.
कोण कोण आहे
कोण आहे म्हणजे सर्व जनतेला सांगायचं कामच नाही ना कोण आहे तर.
तुमच्या मते, कोण येणार आहे निवडून?
निवडून कोण येणार आहे आता ते पब्लिक ठरवणार आहे ना.
काय वाटते दादा तुम्हाला?
नाव सांगा. आमच्या मतदारसंघामध्ये वीस वीस वर्ष झाले आमदार कुठे वर्चस्व आहे आणि त्यांना पराभव फक्त प्रशांत डिक्कर हेच करू शकतात.
कशाच्या आधारावर करू शकतात?
ते शेतकऱ्या शेतकऱ्यासाठी झटत राहतात आणि त्यांच्या त्यांच्याशिवाय दुसरा काहीच पर्याय नाही आहे मतदारसंघाला दुसरा कोणी.
शेतकऱ्यांच्या आधारावर निवडणूक लढवता येते का?
हो, शेतकरी जे करतील ते पूर्व दिशा होऊ शकते या मतदारसंघात.
आमदार Sanjay Kute यांचं वर्चस्व आहे, काय वाटते याच्याबद्दल?
आमदार साहेबांनी वीस वर्ष झाले मतदारसंघाचा काहीच विकास केलेला नाही.
आणि ते शेतकऱ्याचा बस ते बाकी जे घ्या घ्यायचं आहे ते कंपनीकडून घ्यायचे कामं करतात.
आपण पाहू शकता की सध्या सर्वात मोठा जो आरोप नागरिकांकडून होताना दिसत आहे आमदार विद्यमान Sanjay Kute यांच्यावरती. आणखी आपण पाहूया जनतेचं काय वाटतं तुम्हाला, कोण येणार निवडून?
निवडून तर येतीलच, पण प्रशांत डिक्करने बरेचसे कामं चांगले उचललेले आहेत. पण एक काम तरी त्यानं आवश्यक उचलायला पाहिजे की हे जे जे खरोखर जे रोजगारांना जे पेट्या भे- भेटल्या ते खरंच ते रोजगार आहेत की खरंच शेतकरी आहेत, याचा निर्णय त्यानं हे प्रत्यक्ष घ्यायचा आहे. आणि जे आमदार साहेबांनी हे पेट्या दिल्या हे सर्व श्रीमंत माणसाच्या नव्वद टक्के एक ते ताब्यात आले आणि गरीब अजून तसेच तसेच अजून पंचवीस ते तीस टक्के राहिलेले आहेत. म्हणून प्रशांत डिक्करनं बरेच कामं चांगले घेतलेले आहेत, हे काम तरी हाती घ्यायला पाहिजे.
निवडून कोण येणार?
निवडून निवडून तर ते शेतकरी ठरवतील काय आहे. तर प्रशांत डिक्करनं जर हे जर काम जर उचललं खरोखरच हे रोजगार कोणात आणि पेट्या कोणाला भेटायला पाहिजेत, हे जर काम जर त्यांनी जर उचललं तर शंभर टक्के प्रशांत डिक्कर येतील.
प्रशांत डिक्कर येतील.
हा,
कोणत्या आधारावर?
कोणत्या आधारावर म्हणजे की त्यांनी बरेचसे कामं या तालुक्यामध्ये पूर्ण शेतकऱ्याचे किंवा गरिबाचे सर्व कामं केले, सर्व कामामध्ये त्याचा सहभाग आहे. फक्त याच कामामध्ये त्याचा सहभाग त्यानं घ्या- घ्यायला पाहिजे.
दोन हजार नऊ पासून Sanjay Kute यांचं वर्चस्व इथं आहे. काय वाटतं तुम्हाला, प्रशांत डिक्कर हे Sanjay Kute यांना टक्कर देऊ शकतात?
नाही नाही देऊ शकतात म्हणजे त्याचे कामच तसे दिसून राहिले ना. फक्त हे काम तरी हाती पकडायला पाहिजे त्यानं की खरोखरच रोजगार कोणा हे पेट्या कोणाला द्यायला पाहिजे.
आपल्यासोबत काही युवक सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय वाटतंय तुमच्या मते?
प्रशांत भाऊ डिक्कर.
प्रशांत भाऊ डिक्कर, Sanjay Kute यांचं इथं वर्चस्व होतं, तुमच्या मते काय वाटते युवकांसाठी काय काय केलेलं आहे?
काहीच नाही केलं आमच्यासाठी.
आणि प्रशांत डिक्कर यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे मग?
सर्वच गोष्टी अपेक्षा आहे. आमचे विमे भेटतात, सर्व गोष्टी लाभ भेटू राहिले.
युवकांना तुम्हाला तुमच्या मते इथं कोण निवडून यायला पाहिजे मग?
प्रशांत भाऊ.
प्रशांत डिक्कर यायला पाहिजे. आपण पाहू शकता की विद्यमान Sanjay Kute यांच्यावर जनता नाराज होताना सुद्धा दिसत येत आहे. जनतेचे काही प्रश्न सुद्धा येत आहेत, परंतु एक नवीन नाव याच्यामध्ये येत आहे ते म्हणजे प्रशांत डिक्कर. विधानसभेची ही चौरंगी लढत नक्कीच jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघ, संग्रामपूर मतदारसंघ याच्यामध्ये काटेकी टक्कर अशी होणार आहे. Jantoddhar NEWS, बंटी गवांदेसह बुलढाणा.